विद्यार्थ्यांना आर्थिक मदतीसाठी ट्रस्ट उभारण्याची आवश्यकता, चंद्रकांत गुडेवार. सोलापुरात बहुतांश पद्मशाली समाज बांधव गरीब व होतकरू आहेत. अशा कुटुंबातील अनेक विद्यार्थी हे गुणवंत आहेत, पण आर्थिक परिस्थिती गरीब असल्यामुळे असे विद्यार्थी शिक्षण घेऊ शकत नाही. अशांसाठी पद्मशाली समाज बांधवांनी पुढाकार घेऊन एक ट्रस्ट उभारून निधी जमवण्याची गरज आहे. असे केल्यास अशा विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही. दहावीपासून ते पदवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देण्याची नितांत गरज आहे, असे आवाहन नाशिक येथील तत्कालीन विभागीय उपायुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी केले. रविवारी सकाळी श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन व पद्मशाली फाउंडेशनतर्फे पद्मशाली समाजातील गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी महापौर तथा पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे अध्यक्ष महेश कोठे, आधुनिक सारथीचे संस्थापक श्रीनिवास बुरा, झेडपीतील माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षण उपनिरीक्षक स्मिता नडीमेटला, पद्मशाली फाउंडेशनचे सचिव अंबादास कुडक्याल, दयानंद कोंडाबत्तीनी, श्री मार्कंडे सोशल फाउंडेशनचे उपाध्यक्ष श्रीनिवास कामूर्ती हे होते. ते पुढे म्हणाले, समाजाला आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून समाजातील प्रत्येक घटकाने या कामी आर्थिक योगदान दिल्यास हुशार व गरजू मुले शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत. वास्तविक पद्मशाली समाजामध्ये जन्मजात टॅलेंट आहे. त्यांचा बुद्ध्यांक चांगला असल्यामुळे त्यांना स्पर्धेत टिकवण्यासाठी प्रोत्साहनाची गरज आहे. याप्रसंगी बोलताना माजी महापौर महेश कोठे म्हणाले की, पद्मशाली विद्यार्थ्यांनी मी काहीतरी करू शकतो अशी खूणगाठ बांधून वाटचाल करण्याची गरज आहे. अभ्यासातील महत्त्वाच्या विषयांबाबत न्यूनगंड न बाळगता सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास विद्यार्थी शिक्षणात यशस्वी होऊ शकतात.
आणि आदरणीय व्यासपीठ, आता सर्वांनी मार्गदर्शन केलं आहे, पण आपण सगळ्या सगळ्यांनी बोललो की आपले पूर्व भागामध्ये आपल्या पद्मशाली समाजाचे सगळे लोक गरीब आहेत. काही काही जणांचे उदाहरण दिले की त्यांनी आता तो मुलगा शिकू शकला नाही, पुढे मला माहीत नाही त्या मुलाचं काय झालं. बारावीमध्ये मेरिटमध्ये आला नंतर तुम्ही पुढे काय झालं आपल्याला माहीत नाही, किंवा पुढे त्याला एज्युकेशनसाठी आम्ही समाजाने काही दायित्व स्वीकारलं की नाही हेही मला माहीत नाही. तर आजच्या या निमित्ताने मी फक्त महेश कोटेंना विनंती करतो की आपण फक्त जे ज्यांच्या घरी खरंच नाही, म्हणजे जे मेरिटमध्ये आलेले आहेत पण त्यांची कंडिशन नाही पुढची हायर एज्युकेशनची, असे मुलं आपण काही ट्रस्ट करून आपल्या ट्रस्टमार्फत देता येईल का? आपण असं याचा विचार करा. मी माझे जे काही संबंध आहेत, माझे अधिकारी मित्र आहेत, काही संस्था आहेत, या सगळ्याकडून किंवा माझे काही क्लासमेट आहेत, सगळ्याकडून आम्ही काही फंड जमा करू शकतो. फंड जमा करू आपण देऊ शकतो. ते ट्रस्ट असल्या लोकांना आपण जेन्युन लोकांना आपण मदत करता आलं पाहिजे. कारण आता तुम्ही उदाहरण दिलं पण त्याचं भविष्य पुढे काय मला माहीत नाही. अशा ठीक आहे, तो तुम्ही दहावी पर्यंत गेला, पुढे काय, पुढे ॲटलिस्ट मला वाटतं की ग्रॅज्युएशनपर्यंत आपल्याला आजच्या मुलांना चांगल्या कोर्सेसपर्यंत फंडिंग केलं पाहिजे, नंतर पुढे भविष्य त्याचं जाईल. आणि जे मुलं आता शिकलेत आपले पद्मशाली समाजाचे, जे लहान मोठे झाले, मी विचारतो तुम्हाला, तू बारावी झाला का?
दहावी झाला, ओके. तर ती शाळा, तुझं नाव काय?
उभं उभं
श्लोक. आडनाव आणि शाळेचं नाव? बरं, ती शाळा तुझ्या वडिलांची आहे? तुझ्या वडिलांची शाळा आहे का? नाही, ओके. <laughs> नाही, ती शाळा कोणाची आहे? आपल्या इथल्या सगळ्या लोकांनी समाजाने जमा करून ती बांधलेली आहे, तुझ्या वडिलांनी बांधली नाही. आम्ही सुद्धा अशाच समाजाने बांधलेली शाळेत शिकलेलो आहे. नंबर एक. तू जन्मला तेव्हा तुझ्या आई वडिलांनी की नाही तुला इंजेक्शन दिले असतील, टीटीचे इंजेक्शन, देवीचे इंजेक्शन, पोलिओचे इंजेक्शन, ते सुद्धा तुझ्या आई वडिलांचं हॉस्पिटल नव्हतं, गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये तुला दिलंय. आणि समाजाने तुला जिवंत राहण्यासाठी त्यावेळेस या खर्च तुला बिअर केला ना, म्हणून तुला आज कुठलाही रोग झालेला नाही. तू आता दहावीपर्यंत आलेला आहे, तू सोळा सतरा वर्षाचा झाला. तर हे जी एज्युकेशन सिस्टीम किंवा आरोग्याची सिस्टीम आपली समाजाने आपल्याला दिलेली आहे. तसंच आता आपण मोठे झाल्यानंतर, आता तसं मी एक मोठा अधिकारी म्हणून निवड झालो, पण मी माझं घडण जडण घडण माझ्या ज्या भागात झालो मी तेव्हा समाजानेच मला केलेलं आहे. किंवा मी मोठ्या झाल्यानंतर माझी जबाबदारी की मी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. मी याच्यासाठी सांगितलं की उदाहरण सांगितलं की मला पण येऊ शकत नसलं पण मी त्याला उभं केलं. तर प्रत्येकाने मग आपण आपण मोठं झाल्यानंतर माझ्याकडचं जे सरप्लस आहे जे लागते प्रत्येकाला प्रत्येकाच्या गरजेप्रमाणे खर्च असतोच.
मी करू शकतो हे जर मनाशी बाळगलं तर शंभर टक्के त्याच्यामध्ये यश आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. पण आपली जर स्वतःची माइंड निगेटिव्ह असेल आणि माझ्यातून होईल का नाही, मी करेन का नाही, मला मॅथ्स अवघड जातं, मला हे विषय अवघड जातो, हे जे नकारात्मक ज्या गोष्टी आहेत त्या माणसाला जीवनामध्ये मागं ओढण्याचं काम करत असतात. आणि म्हणून जीवनामध्ये मी करू शकतो हे वाक्य मला वाटतं अतिशय महत्वाचं आहे. कुठलीही गोष्ट असू दे, प्रत्येक माणूस कुठलाही जो मोठ्या पदावर आहे त्या पदावर जो पोचलाय तो जन्माचा काय सगळं घेऊन आलेला नाहीये. इथं आल्यानंतर सगळ्यांनी अचीव करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी स्ट्रगल केलं आणि ते मिळवलं. स्ट्रगल केल्यानंतर मिळतच, मिळत नाही असं नाही. ठीक आहे, एखाद्या वेळी अपयश येत असेल पण त्या यश अपयशातून सुद्धा बरंच काही शिकण्यासारखं असतं आणि अपयशातून यशाकडे जाण्याची जी हिंमत असती तो माणूस या जीवनामध्ये नेहमीच पुढे जातो. आजपर्यंत आपण बघितलं जेवढे लोक आज मोठ्या पदावर होते त्यांची आर्थिक परिस्थिती असेल, त्यांची सामाजिक परिस्थिती असेल अतिशय गरीब होती, परंतु त्यांनी मनाशी बाळगलं की नाही मी करेन, मी करणारच, आणि मग त्यांनी केलं.
आपण जर त्यांचा उल्लेख केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा जर हे बघितलं, अतिशय गरीब परिस्थितीमधून बाबासाहेब गेले, परंतु त्यांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते मी मिळवणार आहे हे ठरवलं आणि बघता बघता त्यांनी देशाला घटना देण्यापर्यंत त्यांना हे मिळालं, यश मिळालं. आज जे काय आपला देश चालतोय त्यांच्या घटनेवर आज आपण चालतोय. पण त्यांचं जर आत्मचरित्र पाहिलं तर मला वाटतं तुमची परिस्थिती अजून त्याच्यापेक्षा सुद्धा चांगली असेल. अशा परिस्थितीतून ते एवढ्या मोठ्या पदावर गेले. आणि गुडेवाला साहेबांचा सुद्धा अभिमान आपल्या समाजाला असला पाहिजे की तेही अशा परिस्थितीतून सुद्धा मला वाटतं आयुक्त पदापर्यंत पोहोचणं ही साधी गोष्ट नाहीये. समाजातले मला वाटतं पहिलेच आपण आयुक्त असाल की तुम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तपर्यंत पोहोचला. आणि अशा आज खरं तर त्यांचा शेड्यूल आमदार सरपंच साहेब पण येणार होते, पण ते त्यांचं कॅन्सल झाल्यानंतर सुद्धा मला आता ते म्हणत होते की बाबा नाही, ते येत नसतील तर मी तरी इथे कमीत कमी गेलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सगळी कामं.